नमस्कार, India star news nine Marathi Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बेलकुंड पोलीस चौकी या ठिकाणी आपण आलेला आहे. या ठिकाणी येण्याचं नेमकं कारण असं आहे की आशिव टोलनाका या ठिकाणी काही गौरक्षकांनी अवैधरित्या कत्तलसाठी जाणारे जनावरं, बैल या ठिकाणी पकडले होते आणि त्या पकडल्यानंतर त्याची चौकशी चालू असताना एकंदरीत आमचे सहकारी मित्र गजानन मिटकरी, पत्रकार व सर्पमित्र, पशुमित्र हे या ठिकाणी व्हिडिओ चित्रीकरण करत असताना काही समाजकटकांनी त्यांच्यावरती व गौरक्षकावरती प्राणघातक हल्ला करून त्यांना जीवे एकंदरीत मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नेमकं काय घटनाक्रम आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. आमचे सहकारी मित्र गजानन मिटकरी, काय सांगाल, काय नेमकं काय घटनाक्रम आहे?
साधारण एकच्या दरम्यान अ, गोरक्षकांनी तिथं कारवाई कत्तलीसाठी जाणारी बैलाची गाडी अडवली होती आणि ते कारवाई चालू असतानाच मी तिथं फोटो व्हिडिओ शूट करत होतो आणि कर अचानक एक तीस पस्तीस जणांचा मॉब आला आणि त्यांनी प्राणघातक हल्ला गोरक्षकावर. मी त्यांना विनंती करून सांगत होतो की मी पत्रकार आहे, मला तुम्ही मारू नका, तर त्यांनी काय माझं ऐकलं नाही. त्यांनी बेदम लाथाबुक्क्याचा मारा अतिप्रमाणाच्या बाहेर एवढा मारा केलेला आहे त्यांनी की आता ते सहन पण होत नाही.
नेमकं कोण लोक होते आपल्याला माहिती आहे का त्यातून?
अ, मी त्यांना समोर आल्याच्या नंतर ओळखू शकतो त्या लोकावाला आणि त्यांचे काही व्हिडिओ पण आहेत माझ्याकडं काढलेले आहेत. तर माझा मोबाईल विस्कटून हातातून घेऊन त्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला व नंतर पोलिसाच्या मदतीने तो मोबाईल मी रिटर्न घेतला आहे.
घटनाक्रम चालू असताना पोलीस किती वेळाने आली आणि पो- पोलिसांनी काय भूमिका घेतली?
घटना घडल्याच्या नंतर एक दहा ते पंधरा मिनिटात पोलीस तिथे पोहोच झाले आणि आ पोलीस आल्याच्या नंतरच ते फांगाफांगी झाले आणि निघून गेले. मग मग जो गाडी पकडली होती ते नंतर पुन्हा ती गाडी पण भेटली नाहीत आणि ते माणसं पण भेटले नाहीत.
एकंदरीत आपण पाहू शकता या ठिकाणी एकंदरीत कशा प्रकारे या ठिकाणी घटना घडत असतात आणि या ठिकाणी पोलिसाकडून या ठिकाणी या घटनेला एकंदरीत कशा प्रकारे या ठिकाणी वाचा फोडली जाते व कशा प्रकारे न्याय दिला जातो. पुढील पुढील घटना आपण पाहूयात. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa. जरा थांबा.